हाय बोल सर्वांना. लव लव लव, ऐकतोय का?
काय?
हाय बोल सर्वांना.
नाही मला.
तोंडातलं बोट काढ बरं. हाय दाख, तुला गिफ्ट मिळालेत ना?
पैसा.
हम्म.
पैसा. मम्मी बघ पैसा.
हम्म. तू तोंडातलं बोट काढ. हा लव.
काय काय?
काय करतोय तू तिथे? हा, काय खेळतोय तसं?
काय? असं तुला दाखवतो. असं करते मी.
खरडू नको, ते लागतं. काय झालं? अरे काढ ना तोंडातलं बोट. नाही का काढणार तू? हा.
काढला मम्मी, इथे मी काय लावलं?
आता मोठा झालाय की नाही तू? मोठा झालाय ना तू? मग असं तोंडात बोट घालतात का?
मम्मी, मी ते काय लावले?
कुठे? काय नाहीये.
काही नाही. मग टिका काय काय टिका टिका मग टिका काय आहे तिथं?
हं?
तिथं भिंतीला काय आहे?
भिंतीला काहीच नाहीये.
ते भिंतीला.
तू खराब केली ना भिंत सगळी. हे काय, तूच खराब केली आहे ना.
ते भिंतीला मग ते भिंतीला.
अरे कलर केलाय ना तू.
मग ते भिंतीला. मग ते भिंतीला.
कुश, काय होतंय? काय होतंय कुशला?
मम्मा, मला पैसे नको.
नको ना? ठीक आहे, मग काय करायचंय तुला? बस खाली, खाली बस ना लव. बस खाली.
मम्मी.
मम्मा, मम्मी, एरोप्लेन बोलते मला. एरोप्लेन, मला एरोप्लेन तुटे एरोप्लेन.
कुश, कुश, तुझं काय चाललंय? काय करतोय तू? हं, काय चाललंय तुझं? सर्दी झाली आहे ना माझ्या कुशला?
मला पण दे.
तुला पण झाली आहे का?
हा.
कुश, त्याचा रुमाल दे बरं. तर पण तिथे रुमाल आहे, तो दे.
माझा तो.
हं?
तो माझा.
तिथे तो दे, दे लवकर चल.
तो माझा आहे.
बरं दे ना, आपल्या कुशला दे ना. देतो का?
देऊ?
हां दे.
थांब, देतो. मम्मी, उठून देतो.
हां उचलून दे, हळूच दे. कुश, पडशील खाली. तो नको, तो मोठावाला दे. हां त्याच्या खाली, हां तो दे. हो मोठा.
ठीक आहे.
Thank you. हां ठेव, व्यवस्थित ठेवते. उद्या स्कूलला जाताना घेऊन जातो हँकी.
कुठे माझा?
ते का तिथे सॉक्सच्या इथे. कुश, कुश, ए कुश.
मम्मी, ते
राहू दे, ठेव तुमच्या बॉटल्स येते.
मला दूध पाहिजे.
थांब ना, डॅडीला येऊ देत आता. डॅडी आल्यावर तर जेवणच करूयात ना.
दे तू दूध.
तुला पुरी खायची आहे ना?
नाही, दूध पाहिजे.
भजी आणि पुरी मी बनवणार आहे ना.
दूध पाहिजे. दूध पाहिजे मला.
हां देते, दुधू पण देते. काय त्या भिंतीचा अवतार केलाय रे तू. कुश, कुच, कुश.
मम्मी, पेन्सिल तुटते.
नको कुश.
मम्मी, पेन्सिल तुटते.
कोणती? थांब थांब कुशू, थांब, नाक पुसते. थांब थांब थांब. कोणती पेन्सिल हवी आहे
मला ब्लू पाहिजे.
तुला? दिली होती ना मी, कुठे टाकली तू ती पेन्सिल?
हे तर काकडी.
कशात?
हे तर.
नाही, त्याच्यात नाही आहे, चटईमध्ये नाही आहे पेन्सिल.
हाय.
नाही.
आहे.
आहे.
हाय.
नाही आहे.
हाय हाय.
काय?
हाय.
काय हाय?
आहे.
ओय जा.
तसं नाही करायचं लव, त्याला त्याला पण ते खेळू देत ना त्याला पण.
जा.
अरे लवी, असं नाही करायचं. आपलं बाळ येणार आहे कुशू.
देतो.
हा दे एक त्याला दे.
तू सगळे मग दिला.
दिला. कुशला झोप आली का? कुश, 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 तुला झोप आली? झोप आली? तू झोपतो माझ्या मांडीवर? पडायचंय का तुला खाली? नाही. दादा कुठे? दादा चल डान्स कर लवी, डान्स कर.
पुष्पा. पुष्पा.
का पुष्पाचा दुसराही कर कोणताही तरी.
मी पुष्पा दा जाऊ ना. पुष्पा दा जाऊ.
पुष्पाला लावते नंतर.
जाऊ ना.
हे बघ खुशी बघ कसा करतोय, बघितलं का?
पुष्पा दा जाऊ ना.
खुशी पडायचंय का?
मम्मी पुष्पा दा जाऊ ना.
ए डॅडी आले का रे?
हा?
डॅडी आले का?
नाही.
बघ बरं डॅडी आले का?
नाही आले.
नाही आले का डॅडी अजून?
मम्मी पुष्पा दादा.
हो लावते,
जाऊ ना.
थांब लावते, दुसऱ्या फोनमध्ये लावते. हां मग डान्स करून दाखवतो का तू? ओके जा मागे, मागे जा. लावतीये मी. तोंडातलं बोट काढणार असेल तरच.
अरे लव, तू तोंडातलं बोट काढ आधी. कुश, कुश, नकोस ना, लागतं ना आपल्याला. न तो ना आले, न तो ना आले. चला बाय कर सर्वांना, बाय बाय. We bye कर सर्वांना, बोल गुड नाईट.
कॉटन कॅन्डी कितनी लंबी है.
ए लव, नको चाल. अरे लव, त्याला तसं नाही करायचा. ए लव, अरे काय लव,
मम्मा पुष्पा दादा, ओके पुष्पा दादा,
पण तू त्याला का मारतोय मग?
पुष्पा दादा, पुष्पा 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 दादा.
हा थांब, लावते. डॅडी आलेत बघ बाहेर, जा. डॅडी आलेत बाहेर, जा. अरे खाली आहेत, खाली. हा चल, चल ये. अरे खाली आहेत डॅडी.
मम्मी मी डॅडी लावून टाकणार.
हो, टाकायचंच आहे का डॅडीला? कुठे डॅडी? अरे थांब थांब थांब, दिसतच नाही आहेत. थांब, येऊ दे डॅडीला.
आले बघ डॅडी. खुशी, डॅडी तो कधीचा घेऊन उभा आहे माहिती का तो? थांब थांब, मी देते लवी, थांब, मी टाकते. अरे, तो मला देतच नाहीये, माझ्या हातात नाहीच देते तो. दे ना, मी व्यवस्थित करून देते. आण, थांब.
दे मला.
अरे थांब ना, दे लवी, टाइमपास नको करू. यायचं डॅडीला लवकर, दे टाक. येतंय डॅडी, चल.
उद्या तिला माहिती होतं.
आता काय भू करणार आहे? तुला पाहिलं की डॅडीने आता? हा लवी, तुला तर पाहिलं डॅडीने आता. भू करतो का डॅडीला? डॅडीला भू करणार का? ओके, असं करतो, ठीक आहे. येऊ देत, येऊ देत, डॅडीला येऊ देत. हो हो, येऊ देत, येऊ देत. हां, ठीक आहे. हां, जोरात करायचं हां. Okay okay. कुशू, तू पण करणार आहे का डॅडीला? तू पण करणार आहे का डॅडीला? कुशू, मी बघते हां, डॅडी आले का बघते. हां, मी आल्यावर सांगते हा मी तुला. हां, येत आहेत, येत आहेत, डॅडी येत आहेत. हो, येत आहेत, थांब. आले का डॅडी? डॅडी बसत टाइमपास करत तिथे किती वेळ. आले का?
अरे थांब, येऊ तर दे डॅडीला. डॅडी बघ ना किती वेळ लावतोय तिथेच. चल चल लवी, आले आले आले, आता आले डॅडी, आले डॅडी. ए चल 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 लवी, चल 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 चल, लवकर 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 लवी. हो थांब थांब. हे लवी आले हा, लवी आले हा. हे लवी, हे लवी, लवी डॅडी आले हा. ओके, हे बघ डॅडीने आता गेट लावला हा. आता आले. तू लप लप, मागे मागे लप लप, तिथेच लपून बस. करा आता. कुशो, काय झालं तुला? आले. कुशो कर, हळूच कर, हळूच कर. थांब थांब थांब. ओ लव भेटला का तुम्हाला खाली?
नाही.
नाही दिसला का खाली लव?
हो, होता ना इथं.
नाहीये.
कुठे गेला?
कुठे गेले काय माहिती लव कुठे गेला?
अरे इथं होता आता. अरे
<laughs>
मम्मी तिथं लपला होता.
हो ना, बघ ना, डॅडीला माहितीच नाही.
कुठे लपला होता?
किती
मी तिथं बाहेर लपला होता.
त्याला घ्या, 2 मिनिट घेऊन द्या.
मी तिथं बाहेर लपला होता.
हो, आणि मी तेच म्हणलं, आता तर तू वर होता,
हा.
ए लव खुश, माझा हात.
मग कुठे गेला लगेच?
काय पडलं? काय पडलं तुमच्या खिशातून?
माझ्या नाही, हे टाकले.
एक मिनिट घ्या तरी, लगेच द्या, 2 मिनिट घ्या लगेच.
तुम्हाला
लवी बाय कर, बाय बोल, बाय बाय बोल, बाय. नाही बोलत ना? बाय. पडला का? बोल बाय, गुड नाईट.
घे. घे ना.
मग बोल गुड नाईट, बोल गुड नाईट.
मग घे ना. घे.